नऊ रुपये, दस रुपये, ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह रुपये, अठारह मौली गेले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण सिंग माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहे अ, टोमॅटो मार्केट लिलाव कव्हर करण्यासाठी. आजचा व्हिडिओ आपण संपूर्ण मार्केटचा कव्हर करणार आहे. आज दुपारचं मार्केट आपण कव्हर करतोय, पहिल्या वाहनापासून तर शेवटच्या वाहनापर्यंत, आणि काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. काय भाव झाला काका? साडेबारा. साडेबारा रुपये. काय भाव झाला? मस्त सुपर माल आहे. काय भाव झाला म्हणे? एकोणावीस रुपये. एकोणावीस रुपये. हा पण का
हा, एकच गेला दोन्ही.
दोन लॉट होते का?
हा, दोन होते.
कुठून आले?
हात केला.
खातखेडा.
साडेसात रुपये, साडे पंधरा रुपये, साडेआठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, छोकरे. साडे पंधरा रुपये, साडे पंधरा रुपये, रवी राठोड गेले.
साडे चौदा रुपये. साडे चौदा रुपये. किती वेळ थोड्याच माल आहे?
हा का चौथा पाचवा थोडा.
चौथा पाचवा. कुठून आले तुम्ही?
बरं.
इथले जेव्हा चांगला गेला का पाय याच्या आदल्या थोड्याचा?
साडे पंधरा.
हा का? आजच रेट चालू आहे सध्या. चालेल, धन्यवाद. काय भाव झाला?
साडेसहा रुपये.
साडेसहा रुपये. साडेसहा रुपये गेलाय बाबा. काही लॉट वीस पर्यंत पण गेले. भाव गेला दादा? बारा रुपये. तुमचा आहे? कुठून आले?
बारा. मेले व्हायरल करू आले आवक वाढवले आमच्या मंडी.
कोणला? पंधरा रुपये.
सोनू भाऊ, ठाकूर बाबा काय द्या.
धरू लागू काय भाऊ? काय भाव गेले? साडे चौदा रुपये. अरे वा. कुठले?
काय नाही माल पोरल. काय भाव गेला? साडे चौदा रुपये. थोडा कमीच गेला, एक दोन रुपये. चांगला माल होता, माल चांगला होता. आणखी एक दोन रुपये वाढला पाहिजे नव्हता.
मला त्यांना वाढीला नाही भाऊ.
काय भाव झाला दादा?
हा एकोणीस रुपये गेला.
एकोणवीस रुपये गेला का? चांगला कडक माल आहे त्याच्यामुळं. कुठून आले? हा, माळीवाडा कन्नड.
माळेवाडा कन्नड.
किती लावेले? तीन एकर आहे. तीन एकरचं माल चालू आहे सध्या. एक एकरचं चालू आहे. काय नाव तुमचं? अनिल शिरसागर. ठीक, धन्यवाद. एकोणवीस रुपये ना? मला वाटतं तुमचाच टॉपच्या रेटचे समजा गेले. हा, चालेल ना, धन्यवाद. काय भाव गेला भाऊ? सतरा रुपये. क्या? सतरा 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 रुपये. मस्त माल आहे, कडक आहे. थोडासा छोटा आहे पण मस्त माल आहे, क्वालिटी शायनिंग आहे मालाला. क्या भाव आया मामू? ओ मामू, क्या भाव आया? साढ़े चौदह रुपये. कितना तक लगा ले? एक एकड़ कितना? पहला थोड़े का क्या दूसरा पांचवा थोड़ा है तो भी अच्छा निकल रहा है मटेरियल, साइज भी अच्छी है. खर्चा तो टमाटा है, ओला आता ही उसको खर्चा.
सात रुपये पक्का करे भैया, कौन है रे? सात रुपये, साढ़े सात रुपये, आठ रुपये, साढ़े आठ रुपये, नौ रुपये, नौ रुपये, साढ़े नौ रुपये, दस रुपये पैसा कर रहे. अरे नाव लिखा है फटाफट यार, पानी पाऊस का मस्त है. किलो के दस, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह रुपये, साढ़े चौदह रुपये, पंद्रह रुपये, साढ़े पंद्रह रुपये, साढ़े पंद्रह रुपये माऊली. पाँच रुपये, साढ़े पाँच, छः, साढ़े छः, साढ़े छह रुपये, सात रुपये, साढ़े सात रुपये, साढ़े सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये ते सही कर रहे. बोलो तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह रुपये, पंद्रह माऊली कर रहे.
पंधरा रुपये.
साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह रुपये, बारह रुपये, साढ़े बारह रुपये, तेरह, साढ़े तेरह, चौदह, चौदह रुपये, चौदह, पंद्रह रुपये, पंद्रह रुपये माऊली कर रहे.
काय भाव झाला शेजूळ?
पंधरा.
पंधरा रुपये झाला. स्वतःच चालू केला काय?
हा, स्वतःचा धंदा आहे. पंधरा रुपये.
पंधरा रुपये.
गेला.
कोणाच आणले?
बहात्तर कॅरेट हे मालक आहे.
हे काय?
सत्याहत्तर.
कुठून आले?
बाहेरगाव.
बाहेर गावचेच आहे का? दाखवा. ठीक. किती कॅरेट आहे?
साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह रुपये, साढ़े बारह रुपये, साढ़े बारह, तेरह रुपये, तेरह रुपये राठौर करे. आठ रुपये पिंटू कर रहे.
तेरा रुपये.
तेरा रुपये.
साढ़े सात रुपए, आठ रुपए, साढ़े आठ रुपए, नौ, साढ़े नौ, दस, साढ़े दस, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह बाय, साढ़े तेरह बाय, साढ़े तेरह प्रगत कर रहे हैं. आठ रुपए, नौ रुपए, साढ़े नौ, दस, साढ़े दस, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, छह रुपए, सात रुपए, आठ रुपए, नौ रुपए, दस, साढ़े दस, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह बाय, सत्रह बाय, आठ, साढ़े सत्रह बाय, साढ़े सत्रह माउली कर रहे. दस रुपए, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह बाय, सत्रह बाय माउली.
काय भाव गेला हो हा? हा, साडे सतरा रुपये. कोणाचा आहे? तुमचा आहे? साडे सतरा रुपये. भारी गेला हा पण, सतरा रुपये गेला. सफरचंद आहे निव्वळ, लय सफरचंद बनवले डायरेक्ट, मस्त. काय भाव गेले? काय भाव गेले? सतरा रुपये. पहिले थोडेच आहे काय? कुठून आले? हा हा का? माल लय भारी बनवलं तुम्ही. काय नाव तुमचं? किंग मा किंग म्हणते का? किंग किंग टाईपचा माल बनवला तुम्ही डायरेक्ट. तुम्ही नाव सांगा पहिले. हा का? कुठून? वडाळी. काय टमाटे किती दिवसापासून लावते? दुसऱ्या वर्षात एवढं सक्सेस. भाव जाऊ द्या, काही कमी जास्त होईल तो, पण माल चांगला बनवला. अशा क्वालिटीचा माल सध्या माल मार्केटमध्ये दिसला नाही. टिपका नाही, काही नाही, मस्त शायनिंग आहे. भाव हम्म, भाव थोडासा कमीच गेला. किती लावेल? हा का? आता सुरुवात झाली, वाढतील भाव, काय टेन्शन घेऊ नका. पिकवायचं आपल्या हातात आहे, मला भाव काय भेटेल हे आपल्या हातात नाही ना. चला ठीक, धन्यवाद. असं असा माल पाहिजे होता टोटल. थोडासा टिपका आला ना त्याच्या. बारा रुपये गेला ना तरी. काय भाव गेला? घेतो ना, येतो येतो. काय भाव गेला? साडे चौदा रुपये. कुठून आले? उपळा. काय भाव गेला? अ सतरा रुपये. सतरा रुपये गेला खरंच?
साडे सोळा गेला.
साडे सोळा रुपये. चांगला गेला.
हो.
कुठून आले?
आम्ही बैरगाव दाभाडी.
नाव?
अमोल बाजीराव विटेकर.
कितीक दिवसापासून टोमॅटो शेती करताय?
टमाटो ब- दहा वर्षापासून.
दहा वर्षापासून करताय.
आ, हा किती एकरचा प्लॉट सध्या चालू?
हा तीन एकरचा प्लॉट आहे.
सध्या चालू आहे.
हो.
आणि पैसा झाला?
हो.
टोमॅटो शेती पुरवते का इतर सारे शेतकरी जे पहिल्या वर्षी शेतकरी आहे, जे करायला इच्छुक आहे, त्यांच्यासाठी काय निरोप आहे?
हो, पुरडती शेती. पुरडती पुरडती. हो, हा पंधरा वीस रुपये भाव गेल्यानंतर शेती पुरडती टमाट्याची.
पुरवते पण चांगलं करायला पाहिजे. अच्छा अच्छा, ठीक, धन्यवाद.
हो. हो, धन्यवाद.
भारी वाटलं तुम्ही स्वतःहून बोलायला आवाज दिला.
हो हो.
नाहीतर कुठले दुकानदार तुमच्या गावचे का?
आम्ही दाभडीचे.
तुमच्या गावचे दुकानदार आहे का ते?
नाही नाही, कन्नडची.
अच्छा का. अं, हे स्वतःच्या मार्गदर्शनात केलं सगळं की तुम्हाला अनुभव बराच आला ना आता?
स्वतः मार्गदर्शन, स्वतः मार्गदर्शन. आधी कृषी सेवा केंद्र आहे, आधी कृषी सेवा केंद्र दाभाडी, यांच्या मार्गदर्शनाखाली.
आधी कृषी सेवा केंद्र कोणत्या गावचं? त्यांची नर्सरी बी का?
हा, यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट आहे आपला.
त्यांना सांगा किरण डोंगरजाळ खापरखेड्याचे ते भेटले होते म्हणा, त्यांचा आणि माझा परिचय चांगला आणि
हो हो हो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली
चांगलं हिशोबात प्लॉट सध्या कसा आहे
प्लॉट म्हणजे आता कमी झालेला आहे, आठवा नववा तोडा आहे.
सध्या, म्हणजे पाला नसेल हा?
आला ना.
चल, तुमच्याकडे लागवड किती आहे
लागवड भरपूर आहे, ऐंशी टक्के लागवड आहे.
अजून बी नवीन काही नाही का?
हो, नवीन नाही, ऑगस्टची.
म्हणजे रे चालेल, ठीक, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
काय भाव गेला हो? काय भाव गेला? साडेपंधरा रुपये. चांगला गेला, द्यायचा नाही. काय भाव गेला काका? साडे पंधरा रुपये. कुठून आले? पळशी पिशोर, लय लांबून आले. मग किती लावेले? एक एक एकर आहे. किती लॉट होते? दोन लॉट होते का? किती किती कॅरेट आहे? अं, पंधराच गेला का सरसकट? साडे पंधरा सरसकट गेला का? पैसे झाले का? खर्च खर्च निघला का? खर्च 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 निघला. किती वेळा तोड्याचा आहे हा? किती वेळा तोड्याचा आहे काका? तिसरा तोडा आहे का? खर्च
साढ़े तेरह, चौदह रुपए, चौदह रुपए ले रहे राहुल सेठ. आठ रुपए, आठ रुपए पिंटू के चौदा रुपये भाव आहे.
सत्त्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
साडे चौदा विचारा. पंधरा लिहिलं तरी चौदाच घेईन ते.
किती कॅरेट आहे माले?
सत्त्याण्णव.
हा, काय भाव गेला?
साडे चौदा का?
साडे चौदा रुपये. कुठून आले? खामगाव. बरेच लांबून आले. किती लागवड आहे तुमची? तीन एकर. अं, हा किती वेळा तोड्याचा आहे? तर जवळपास पैसे झालेच असेल. टोमॅटो शेती पुरते का नियोजनाने गेले तर? चालेल, ठीक, धन्यवाद. तुमचं नाव काय का?
योगेश कवडे.
अच्छा, ठीक, धन्यवाद.
साढ़े नऊ, दस, दस, एक, दस, साढ़े दस, ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह रुपए रवि राठौर के. साढ़े अठारह, उन्नीस, उन्नीस एक, उन्नीस दोन, उन्नीस रुपए,
पहिले गाडी ते काय
तो ये तो हमारा माल है, उनका नहीं आना क्या हमारा?
साढ़े उन्नीस रुपए, साढ़े उन्नीस रुपए मिस्त्री के
वो ऐसे क्यों नहीं देने के यार भाई, ये बात गलत है ना.
साडे उन्नीस रुपये, साडे एकोणावीस रुपये.
चाय क्यों नहीं रहता रहा?
सुपर सुपर शायनिंग माल.
साढ़े तेरह, चौदह रुपए, चौदह रुपए राठौर के.
सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, उन्नीस, साडे उन्नीस, बीस रुपये, साडे बीस रुपये, साडे बीस रुपये राठोड कर रहे.
साडे वीस रुपये टॉप फाईन माल, साडे वीस रुपये. काय भाव गेल काका? वीस का साडे वीस?
वीस होतं ते पण वीस.
अच्छा, कुठून आले? हिवरखेडा. कितव्या तोड्याचा या?
यो पाच
पाचवा तोडा. किती लावेले?
पावणे एकर साडेचार हजार.
हा का? सध्या प्लॉट कस काय काका?
या दोन दिवसात खराब झाला पाऊस.
पावसामुळं? पाऊस तुमच्याकडेच झालाच का? आम्हाला परवाच्या कालचा पाऊस संध्याकाळचा लई. चालेल, चांगला गेला. काय भाव गेल का?
साढ़े अठारह.
साडे अठरा काय?
हाँ, इधर हम.
भारी माल है. हाँ, दिखा था, दिखा था. क्या क्या भाव है?
साढ़े अठारह रुपये का.
साढ़े अठारह रुपये. अठारह लिखी उस पे.
अठारह लिखे हुए.
अच्छा, हाँ, तो कितना कैरेट, कितना कैरेट है?
पचास.
पहले तोड़े का क्या?
नहीं, चौथा.
हाँ, क्या कितना लगाए बोला?
एक एक.
और नाम क्या?
फैजान.
फैजान. गाँव?
कुंजगड़ा.
अभी प्लॉट अच्छा है क्या?
प्लॉट एकदम भारी है.
अभी भी
पानी ने सताना नहीं, पानी सताया तो.
पानी के तो दो दिन है अभी. चलो ठीक है, अच्छा गया ना? ठीक, धन्यवाद.
चौदा के कर रहे. आठ, आठ, साडे आठ, नऊ, साडे नऊ, बारा, साडेबारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पाच रुपये, छह रुपये, साडे छह रुपये, सात रुपये, साडे सात रुपये, आठ रुपये, दस, साडे दस, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, ते सही कर रहे.
तर आज आपण संपूर्ण व्हिडिओ लिलाव कव्हर केलेला आहे. तर आज आपल्याला सर्वोत्तम बाजारभाव हे वीस एकवीस रुपयापर्यंत आज बघायला मिळाले आणि कमीत कमी दर हा पाच रुपये, सहा रुपये, सात रुपयेपर्यंत आज बघायला मिळतोय. अजून काही वाहनं बाकी आहे. बाजार असेच राहतील, त्या वाहनांचा लिलाव आपण कव्हर करूच, पण संपूर्ण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल म्हणून आपण व्हिडिओचा माप हा एक लेंथ ही छोटी ठेवतोय. याच्यावरून आपण सॅम्पल साईज बरीच घेतलेली आहे आणि जवळपास पहिल्या सत्राचा लिलाव आपण संपूर्ण कव्हर केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ समोर म्हणजे यापुढे चालू ठेवावे न ठेवावे हेही कमेंट करून सांगा. आणि अजूनही तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उजव्या बाजूला काळी टिपकी आहे, ती टिपकी दाबायची, चॅनल सबस्क्राईब होऊन जातं आणि मग पुढीलचे व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज येऊन जातात. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.